नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत हलवायासारखे शंकरपाळी, जी दिवाळीच्या वेळेस माझ्याकडून राहून गेले होते, पण रेसिपी मी आता शेअर करते. तर मी इथे चार वाट्या म्हणजेच जवळपास अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि आपण त्यामध्ये एक वाटी जी आपण ज्या वाटीने आपण मैदा घेतला आहे तीच अर्धी वाटी म्हटलं तरी चालेल, अर्धी वाटी कोमट करून तेल घालणार आहोत आणि थोडासा चिमूटभर मैदा घालणार आहोत, मैद्याला सोडा घालणार आहोत. तर सोडा आणि मैदा मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोमट केलेलं तेल घालून ते व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे त्या पूर्ण पिठाला ते तेल मॉइश्चर घेईल असं करणार आहोत. तर मी तेल थोडंसं कोमट करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण तेल घालून मग त्या ते सर्व सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. म्हणजे मस्त असं शंकरपाळ्याचं पीठ हे मऊसूद होतं. त्यानंतर त्यामध्ये आपण इतर पदार्थ घालणार आहोत, म्हणजे साखर. तर हे पूर्ण एकत्र करून घेतल्यानंतर म्हणजे अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, मी पूर्ण तेल त्या मैद्याला मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता दोन वाट्या साखर घालणार आहे. ज्या वाटीने आपण मैदा घातला होता त्याच वाटीने आपण साखर घेतली आहे, म्हणजे पिठी साखर. तर पिठी साखर आणि मैदा पूर्ण एकत्र करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये थोडासा रवा घालणार आहोत, जो त्या वाटीनेच एक एक पाऊण वाटी आपण रवा घालणार आहोत. तर रवा घातल्यानंतर हे सर्व मिश्रण पूर्ण असं म एकत्र होतं, त्याचा असा गोळा तयार झाल्यासारखा होतो. त्यामुळे पीठ मळताना आपण त्यामध्ये पाणी हे प्रमाणातच घालायचं आहे, त्यामुळे पूर्ण पाणी एकखटी नाही घालायचं आहे, थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे. एकदम थोडंसं पाणी घेतलं किंवा दूधही घालू शकता तुम्ही. तर चमच्याने किंवा हातानेच थोडं थोडं पाणी घालून हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. तर मला अंदाज असल्यामुळे मी पाणी अगोदर थोडंसं घेतलं आहे. तर पाणी खूप नाही घालायचे, कारण हे पिठाला साखर आहे, त्यामुळे पाणी सुटण्याची शक्यता असते. तर एकत्र असं जसं आपण घट्ट पीठ मळतो असं घट्ट एकदम घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याची शंकरपाळी करणार आहोत. तर मग मी इथे मस्त असं पीठ मळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता मी छान असा गोळा तयार करून घेतला आहे. त्याला आपण जास्त काही घालण्याची गरज पडत नाही, एकदाच पाणी घेतलं होतं थोडंसं मी त्या आणि ते साखरेमुळे त्याला पाणी सुटलं. तर इथं बघू शकता तुम्ही मऊ मऊ असा गोळा तयार झाला आहे. आता आपण याच्या लाट्या तयार करून घेणार आहोत. तर चपातीसारखे थोडंसं जाडसर आपण मोठा गोळा घेऊन मग आता मी त्याची लाटी तयार करत आहे.
तर अशा पद्धतीने आपण त्याची लाटी पूर्ण तयार करून घ्यायची आहे. आपण दोन प्रकारे त्याच्यात तयार करणार आहोत. तर मी इथे ते आता चौकोनी आकारात पूर्ण कापून घेत आहे आणि ते तुकडे एकत्र व्यवस्थित करून बाजूला करून घेते. आणि त्यानंतर आपण आणखी एका पद्धतीने तुम्हाला मी लाटी तळताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. थोडंसं तेल कम कोमट म्हणजे खूप गरमही ठेवायचं नाही आहे. तर तेल अगोदर मी तापून घेतलं होतं आणि मग नंतर गॅसची फ्लेम एकदम मध्यम मध्यम करायची आहे. खूप फास्ट फ्लेम ठेवली तर आपली शंकरपाळी जळण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला तेल अगोदर आपण व्यवस्थित तापून घ्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये शंकरपाळी गॅसची फ्लेम एकदम मध्यम की कमी करून मग आपण थोडेसे ते तळून घ्यायचं आहे आणि जसा त्याला कलर सुटेल मग त्या पद्धतीने आपण गॅस फुल करायचा आहे. ही काळजी जर घेतली तर आपले शंकरपाळी खूप छान होतात. तर मी इथे बघू शकता की मध्यम आचेवरच मी शंकरपाळी तळत आहे, कारण मी तेल अगोदर तापून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत, खूपही नाही द्यायचा आहे. अशा पद्धतीने कलर आला की आपण शंकरपाळे काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता त्याला मस्त पुढे आले आहेत आणि आपले आचार्यासारखेच जवळपास आपले शंकरपाळे झाले आहेत. तर चवीला देखील हे खूप छान लागतात आणि मस्त लागतात. तर तळताना देखील खूप गोल्डन कलर नाही येऊन द्यायचा आहे. थोडीशी कलर आला की आपण ते लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते जळू शकतात किंवा विरघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेल हे शक्यतो खूप कडकही नसलं पाहिजे आणि खूप कमी तापलेलंही नसलं पाहिजे. त्यामुळे तेल अगोदर तापून घ्यायचं आणि मगच गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग थोडं थोडं तळताना कमी जादा करत आपण शंकरपाळे तळायचे आहे. तर तुम्ही.